नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट मंदार नरवणे, पुणे पुणे शहर. तर आज आपला विषय आहे की लीगल हेअरशिप किंवा लीगल सक्सेशन सर्टिफिकेट बाबत. तर विषय त्यावर आपण पूर्वी एक छोटा शॉर्ट व्हिडिओ केला होता, पण बऱ्याच लोकांनी फोन करून हे सांगितलं की सर, आम्हाला पूर्ण डिटेल माहिती हवी आहे. तर त्यासाठी आजचा व्हिडिओमध्ये मी जेवढी जमेल तेवढं सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करतो. तर आपला विषय आहे की लीगल हेअरशिप किंवा सक्सेशन सर्टिफिकेट, हे दोन्ही लीगल हेअरशिप सर्टिफिकेट व सक्सेशन सर्टिफिकेट कधी आवश्यक आहे? जर हे बघा, आपले आई वडील किंवा अजून कुणी आपले सिनियर त्या घरचे, त्यांच्या नावाने प्रॉपर्टी आहे, म्हणजे जसे की आजोबा वगैरे जी आहेत, हे लोक वारले आहेत, यांची डेथ झाली आहे, त्यांच्या आफ्टर डेथ म्हणजे यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या नावाची जी काही तुमची प्रॉपर्टी आहे ती तुमच्या नावावर करून घेण्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट लागतं. ते डॉक्युमेंट म्हणजे तुम्ही त्यांचे वारस आहात ते दाखविण्यासाठी तुम्हाला कोर्टामार्फत लीगल हेअरशिप सर्टिफिकेट किंवा सक्सेशन, सक्सेशन म्हणजे वारसा हक्काने जी तुम्हाला प्रॉपर्टी मिळालेली आहे, वारसा हक्काची जी प्रॉपर्टी तुम्हाला मिळवायची आहे, तुमच्या नावावर करून घ्यायची आहे, ती वारस प्रमाणपत्र व वारसा हक्क प्रमाणपत्र, त्यालाच इंग्लिशमध्ये आपण लीगल हेअरशिप सर्टिफिकेट व सक्सेशन सर्टिफिकेट असं म्हणतो. ते हे दोन तुम्हाला आवश्यक आहे. दोन्हीपैकी जशी तुम्हाला गरज आहे, आता जशी आपल्या प्रत्येकाची गरज वेगळी, कोणाला फक्त लीगल हेअरशिप सर्टिफिकेट पाहिजे, कोणाला फक्त सक्सेशन सर्टिफिकेट पाहिजे, किंवा दोन्हीही आपल्याला पाहिजे असतील तर दोन्ही तुम्हाला एक कोर्ट ते देईल. तर त्यासाठी काय करायचं, तर त्यासाठी आवश्यक कागदपत्र काय आहेत? ज्या व्यक्ती समजा तुमच्या वडिलाची किंवा तुमच्या आईचा मृत्यू झालेला आहे, ते मृत्यू प्रमाणपत्र, ठीक आहे, ते मृत्यू प्रमाणपत्र डॉक्युमेंट नंबर एक. तसेच ज्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे त्याच्याबद्दलचे I D proof जे आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड. तसेच तुम्ही जेवढे वारस असताल, आता बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो की आम्ही दोघं भाऊ आहोत, तिघं भाऊ आहेत, आमच्या बहिणीचं लग्न झालेलं आहे, आता त्यांचा काय संबंध? तर असं नाही होणार, तुमच्या बहिणीसुद्धा त्याच्यामध्ये वारस असेल. जर तुम्ही चार भाऊ दोन बहिणी असताल किंवा दोन भाऊ एक बहीण असेल, तर ती बहीण विवाहित असेल तरी सुद्धा ती तुमची वारस, तुमचा वारसा हक्काने जी काही त्यांना प्रॉपर्टी आहे त्यामध्ये त्यांचा पण शेअर आहे, त्यांचाही नावाने तुम्हाला अर्ज करावा लागेल. जरी असं तुम्ही समजा की बाबा बाकीचे भाऊ करत नाहीयेत, मी एकटा करतो, माझ्या एकट्याच्या नावाने काढता येईल का? तसं नाही करता येणार तुम्हाला. तर तुम्हाला कोर्टाला सांगताना हे सांगावं लागेल की आम्ही चार भाऊ, चार बहिणी, दोन भाऊ, जे काही तुमचे भाऊ बहीण असतात, तुम्ही भाऊ बहीण जे असतात, भावंड असतात ते. तसेच जर तुमचा वडिलाचा मृत्यू झाला असेल तर त्यांच्या पश्चात त्यांचे मुलं मुली सोबतच त्यांची जर विवाहित हे असेल, पत्नी असेल त्यांची, म्हणजे विधवा, ते बरोबर वडील वारले तर आई ही विधवा होईल, ती विधवा आई व त्यांचे मुलं व मुली हे वारसपत्र करण्यासाठी पात्र राहतील. तसेच मगाशी मी सांगितल्याप्रमाणे जेवढे काही वारस असतील, जेवढे भाऊ बहीण व तुमची आई जिवंत असेल, विधवा आई जिवंत असेल, किंवा कधी कधी आई वारलेली आईच्या नावाने प्रॉपर्टी तर वडील हयात असते, तर जे आहेत वडील त्यांचे डॉक्युमेंट, तुमचे document, Aadhaar card, PAN card, तसेच तुम्ही एवढे भाऊ बंध आहेत हे दाखविण्यासाठी जे काही तुमच्याकडे रेशन कार्ड आहे, रेशन कार्डाची एक प्रत, त्यामध्ये तुम्ही सगळे भाऊ बहीण आहात, हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला गोळा करून एकत्र करून तुम्हाला तुम्ही एखाद्या वकिलामार्फत किंवा तुम्ही जर तुम्हाला त्याच्यामध्ये थोडी माहिती असेल व तुम्हाला हे स्वतःला करायचं असेल तर कोर्टामध्ये तुम्ही हे सगळे डॉक्युमेंट्स घेऊन कोर्टामध्ये रितसर अर्ज करू शकता. कोर्ट तुम सगळे डॉक्युमेंट ठेवल्यानंतर घेऊन घेतल्यानंतर त्यामध्ये एक पेपर पब्लिकेशन इश्यू करते. खरा एक गोष्ट आहे. आता काय कशाला अंडर तुम्ही ते फाईल करणार, तर section two Bombay Regulation Act, परत सांगतो, section two of Bombay Regulation Act under तुम्हाला लीगल हेअरशिप सर्टिफिकेट पाहिजे असेल तर त्यासाठी दाखल करायचं आहे. तसेच सेक्शन थ्री सेवन्टी टू, परत सांगतो, कलम तीनशे बहात्तर इंडियन सक्सेशन ऍक्ट वारसा प्रमाणपत्र पाहिजे असेल तर ह्या दोन्हीपैकी जे तुम्हाला हवं असेल किंवा दोन्ही खाली तुम्ही ते अर्ज करून कोर्टाला दाखल करू शकता. कोर्ट ह्यामध्ये काय करेल, एक न्यूज पेपर पेपरमध्ये पब्लिकेशन करेल नोटीस की हा अशा अशा प्रकारचा हा हा अर्ज ह्या व्यक्तींनी केलेला आहे आणि त्याचा कोणाचा काही ऑब्जेक्शन असेल ते तीस दिवसाची नोटीस असतील, त्या तीस दिवसात जर कोणाचं ऑब्जेक्शन नाही झालं तर तुमचा एक एव्हिडन्स ॲफिडेविट म्हणजे पुरावा, तुम्हाला एक ॲफिडेविट द्यावं लागतं पुराव्याचं. त्या पुराव्यामध्ये तुमच्याकडे जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट आहे, मृत्यूपत्र वगैरे आणि आधार कार्ड, पॅन कार्ड ते सबमिट करून तुम्हाला पुरावा दाखल शक्तीवर करावा लागतो. त्यानंतर ऑर्डर होते व तुम्हाला सर्टिफिकेट मिळते तुमचं कुठलं लीगल हेअरशिप सर्टिफिकेट किंवा लीगल Succession Certificate तुम्हाला दोन्ही मिळतं. परंतु काही वेळाला एक भाऊ तयार असतो, एक भाऊ म्हणतो नाही, पाहू, पुन्हा करू, बघू, कारण त्याच्याकडे ती प्रॉपर्टी त्याच्याकडे असते, तो सांभाळत असतो, त्याच्याजवळ असते ती प्रॉपर्टी, किंवा तो नाव लावून घ्यायला उत्सुक नसतो. तशा वेळेस तो जर तुम्हाला डॉक्युमेंट देत नसेल तर तुम्हाला त्याला प्रतिवादी करता येतं. त्यामध्ये समोरच्या व्यक्तीला डिफेंडेंट करून, म्हणजे तुमची भाऊ बहीण कुणी जे असेल त्यांना तुम्ही प्रतिवादी करून त्यांना पार्टी करू शकता. कोर्ट त्यांनाही इश्यू नोटीस करेल की बाबा अशा प्रकारे तुमच्या भावानी आम्हाला इथं अर्ज केलेला आहे, त्यामध्ये असं सांगितलेलं आहे की तुम्ही त्यांचे भाऊ बहीण जे कोणी असतात तेही वारस आहात, म्हणून तुमचं काही त्याच्या व्यतिरिक्त काही तुम्हाला त्याच्यामध्ये स्टँड असेल तुमचा तर ते तुम्ही कोर्टात येऊन दाखल दाखल करा. तर ते दाखल करतील, त्यांचा काही जर काही ऑब्जेक्शन असेल ते कोर्ट त्यांची बाजू ऐकून घेईल व त्यावर निर्णय सुनावेल. अशा प्रकारे तुम्हाला सर्टिफिकेट मिळाल्यानंतर हे सर्टिफिकेट कुठे कामाला येणार आहे? तुमचे आई वडिलांचे बँकेमध्ये पैसे असतील, पेन्शन्सचे काही फंड्स असतील किंवा प्रॉपर्टी ट्रान्सफर करण्यासाठी, अशा विविध शासकीय कामासाठी शेअर सर्टिफिकेट सर्टिफिकेट जर असेल ते ट्रान्सफर करून घेण्यासाठी तुम्हाला हे लीगल हेअरशिप वा सक्सेशन सर्टिफिकेट फार गरजेचं आहे. अशाच माहितीपूर्ण कायदेशीर माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जेवढा जास्तीत जास्त शेअर करता येईल तेवढा करा. तसेच तुमचे काही प्रश्न असतील, काही क्वेरीज असतील, काही इश्यूज असतील, यावर अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही मला कॉमेंट करा. जास्तीत जास्त कॉमेंट्सचे उत्तर देण्याचा प्रयत्न मी करेन. नमस्कार.